चौदा शहादा विधानसभा मतदारसंघातील प्रचंड मतांनी त्यांना निवडलेले आहे आणि त्यांच्याबद्दलची, त्यांच्या नावाबद्दलची या मतदारसंघात प्रो इन्कम्बेन्सी होती, अँटी इन्कम्बेन्सी असते, परंतु या राजेश पाटीलच्या या पाच वर्षाच्या कारकिर्दीमुळे त्यांच्या जनतेमध्ये लोकप्रियतेचे त्यांनी इतका उच्चांक गाठला की त्याला बेचाळीस हजारपेक्षाही जास्त मतांनी लोकांनी प्रतिसाद दिलेला आहे. आणि हा विजय राजेश पर्व या नावाने आयुष्यभर या मतदारसंघात अविस्मरणीय इतिहासात नोंद होईल अशा पद्धतीने जनतेने त्यांना स्वीकारलेलं आहे आणि काँग्रेसला नाकारलेलं आहे आणि अतिशय लोकप्रिय उमेदवार म्हणून इतिहासात कधी झालेलं नव्हतं आणि यापुढे कधी होणार नाही अशा पद्धतीने या विजयाची नोंद घेतली जाईल. आणि म्हणून जनतेला या ठिकाणी धन्यवाद देतो. जनतेने, आदिवासी जनतेने, आदिवासी महिलांनी मी पाहिलंय की माननीय आमदार राजेशदादांना त्यांना देवरूपातून पा या ठिकाणी त्यांना प्रतिसाद दिलेला आहे, त्यांना देवाच्या रूपात या ठिकाणी ओळखलं जातं आणि म्हणून त्यांच्यासाठी आणि आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांसाठी हा अतिशय आनंदाचा दिवस आहे.